Hello, good morning. आज व्हिडिओच्या सुरुवातीलाच वरण भात दिसला तुम्हाला, तर स्वयंपाक झालेला आहे. फक्त मला आता टोमॅटोची भाजी बनवायची, म्हणजे आज भाजीला काही ऑप्शन नाही आहे म्हणून म्हणलं आज टोमॅटोचीच बनवायची. ही भाजी खूप छान बनते, जेव्हा ऑप्शन नाही त्यावेळेस आपण बनवू शकतो. आणि मला तर सगळेच आहे मिसळ ढसळ बनवतच असते मी, कारण सगळे एक एक दोन दोन असे असतात, मग त्यावेळेत काय करायचं. तर इकडं पॅन ठेवलेलं आहे, दोन चमचे तेल घेतलेलं आहे, मोहरी जिरं टाकलेलं आहे, लसूण टाकलेलं आहे आणि शेंगदाण्याने खोबरं मी वाटून ठेवलेलं होतं. म्हणजे शेवग्याची भाजी जेव्हाही बनते ना त्यासाठी मी बनवून ठेवत असते. खूप छान मसाला बनतो याचा, टेस्ट खूप छान येतो भाजीला. तर मी आज टोमॅटोच्या भाजी टाकलेला आहे, परतून घेतलेला आहे. नंतर मी थोडीशी हळदी पावडर, धना पावडर, लाल मिरची पावडर टाकलेली आहे. थोडंसं पाणी टाकून हा मसाला छान भाजून घ्यायचा आहे. मसाला जितका छान भाजला तितकी टेस्टी भाजी बनते. तुम्ही टोमॅटोची बनवा किंवा शेवग्याची बनवा. तर इकडे थोडं थोडंसं पाणी टाकून हा मसाला मी छान भाजलेला आहे. नंतर यामध्ये टोमॅटो टाकायचा आहे. आवडीप्रमाणे डाळ वगैरे टाकू शकता. मी डाळ आज घेतलेली नाही आहे, फक्त टोमॅटो टाकून ही भाजी मी बनवत आहे. तर थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे बारीक चिरून, परतून घेऊया. आणि आता टोमॅटोची फोडी टाकूया. टोमॅटो मी चिरून धुवून ठेवलेला आहे, म्हणजे हे ना काय म्हणतात गावरान टोमॅटो आहे, त्यामुळे खूप आंबट असतात हे. भाजी पण आंबट होते म्हणून थोडंसं मी धुवून टाकलेलं आहे, म्हणजे आंबटपणा थोडासा कमी व्हावा. नंतर चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे, छान मिक्स करून घेतलं. तर बघू शकता एकदम मस्त अशी टोमॅटोची भाजी झालेली आहे आणि टेस्ट पण तितका छान आलेला आहे. म्हणजे आपण फक्त लसणाची फोडणी घे टाकली ना तितका टेस्ट येणार नाही. आपण खोबरं शेंगदाणे हे पण टाकलेले फोडणीमध्ये, त्यामुळे ना खूपच छान टेस्टी भाजी बनलेली आहे. म्हणजे एक प्रकारची चटणीच बनलेली आहे. नंतर मी थोडीशी कसुरी मेथी टाकलेली आहे, फ्लेवर छान येतो. आणि थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि मिक्स करून मी झाकून ठेवते. कमी गॅसवरती निवांत निवांत ही भाजी बनलेली आहे. बघू शकता एकदम मस्त आणि टेस्टी भाजी बनून तयार झालेली आहे आणि बाकीचाही पूर्ण स्वयंपाक झालेलाच आहे. हॅलो, नमस्कार सर्व माझ्या गोडताईंचं मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. टायमिंग सांगितलं दुपारची तीन वाजलेले आहे आणि आजचा वार आहे मंगळवार, तारीख आहे सोळा सप्टेंबर. आज मॉर्निंगपासनं म्हणजे व्हिडिओची सुरुवात तर झालेलीच नाही. एक विचार करत होते की लवकर लवकर किचनची कामं आवरायची आणि आज हॉलची क्लिनिंग मला करायची आहे. काल पण झालं नाही, काल म्हाळ होते म्हणजे श्राद्ध, तर त्यामध्येच दिवस गेलेला होता. पण काय झालं, पाऊसच चालू होता सकाळपासून, त्यामुळे पण मी सुरू केलं नाही आणि आळस पण खूप आला होता. दररोज लवकर उठणं, धावपळ करणं धावपळ करणं, मला थोडंसं आराम घेऊया. आणि ते आराम करण्याच्या अंदाज तीनच वाजले दुपारचे, तर मला आता काढूया. जेव्हा आपण आराम करायला लागतो ना, उठायचं अजिबात मन होत नाही. ताई म्हणती होत्या, ताई तू दिवसभर इतकी धावपळ करत असते, इतकी कामं करत असते, परत तू पहाटे कसं उठते, कसं जाग येते तुला, थकत नाहीस का, तुझं अंग दुखत नाही आहे का? तर हो ताई, थकवा तरी येतो, पण कामं इतकी असतात की थकायलाही वेळ नसतो मला, असं आहे. थकवा येतो आणि आराम घेणं गरजेचं पण आहे. असं नाही की जास्त कामाचा लोड घेतला आणि आपली तब्येत बिघडली तर बिमार पडतो आणि हे पण कामं होत नाही आहेत. पण तब्येतीची काळजी घेऊनच आपल्याला कामं करायची आहेत. पण थोडंफार मी आराम पण घेते. आज पण मी निवांत झोपलेली होते आणि तीन वाजता उठलेले आहे आणि अजिबात काम करायचं मन नव्हतं, पण काही ऑप्शन नाही, आता दिवस नाही आहे जास्त.
म्हणजे रविवारी अमावस्या आहे, तर तोपर्यंत आपली सगळी क्लिनिंग झाली पाहिजे. तर इकडं सगळे हे जे कुंडे ठेवलेले होते शोकेसमधले सगळे मी काढून इथंच टी टेबलवरती ठेवलेले आहेत. आणि इथं जे मूर्त्या ठेवलेल्या आहेत ग्लासच्या आहेत, थोडासा धक्काबुक्की लागली की पूर्ण चुरा होणार आहे त्याचा. तर मी काय केलं, सगळे अनामत उचलून आणले इकडच्या रूममध्ये आणि ठेवलेले आहेत, कारण आता संग संग तर लावणं मला होणार नाही आहे. आता हॉलमधला पसारा तर मी काढत आहे, पण ते सेट करण्यासाठी एक दोन दिवस मला आरामात जाणार आहेत, म्हणून ह्या सगळ्या मूर्त्या मी तिकडच्या रूममध्ये टेबलावरती ठेवल्या आहेत, म्हणजे कुणी धक्का तिथं लावणार नाही आहे. तर इथं राधाकृष्णाच्या सेम सेम मूर्त्या आहेत, तेच दाखवत होते मी तुम्हाला की दोन्ही मूर्त्या सेम सेम आहेत, फक्त साईज छोटं मोठं आहे, पण मूर्त्या एकदम सेम आहेत. या पण मूर्त्या मी तिकडेच ठेवलेल्या आहेत, म्हणजे जे ग्लासचं आहे ना सगळं मी तिकडं नेऊन ठेवलं आहे. राधाकृष्णाची मूर्ती आहे, छत्रपती शिवाजी महाराजाची मूर्ती आहे, परत तिकडं काही फोटो आहेत, म्हणजे सगळं दीपकला गिफ्ट आलेलं आहे. ते सगळं मी काही वस्तू इथं शोकेसमध्ये ठेवल्या आहेत, काही मी पॅकेज ठेवलेले काढलेलं नाही, कारण मलाच धूळ बसल्यानंतर पुसायला होतच नाही, त्यामुळे जास्त ठेवलेलं नाही आहे. तर सगळं मी काढलेलं आहे, बघू शकता शोकेस पूर्ण रिकामं झालेलं आहे. आणि वरच्या बाजूचं तुम्हाला दाखवत आहे एरिया, अजिबात जाळीजुळी काहीच नाही आहे, कारण मी वरच्यावरती क्लीन करत असते त्यामुळे काही नाही आहे. तरी पण आता सगळं काढलेलं आहे. तर म्हणलं एक वेळा झाडू फिरवून घ्यावी. तर कडे कोपऱ्याला ना हलकीशी जाळी होतच असते, किडे वगैरे असतातच तिथं. तर लिक्विडच्या पाण्यामध्ये बुडवून जर झाडू आपण फिरवला तर एकही जाळीचा किडा किंवा पाला येत नाही आहेत. तर इकडे मी गंजामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये थोडंसं लिक्विड टाकलेलं आहे. आणि यामध्ये एक पॉलिस्टर कपडा मी घेतलेला आहे, कॉटनचा घेणार नाही मी इथं, पॉलिस्टर घेतलेला आहे, म्हणजे जे धूळ वगैरे आहे सगळी निघून जाते. कॉटनच्या कपड्यानं काय होतं ना, धूळ पूर्ण त्याला चिटकून बसते ओली होऊन, म्हणून कॉटनचा कपडा घ्यायचा नाही इथं, पॉलिस्टर कपड्याने व्यवस्थित निघतं, हे क्लीन होतं. तर इकडं कपडा मी पाण्यात बुडवून बुडवून स्वच्छ मी पुसून घेत आहे पूर्ण फर्निचर. खूप धूळ दिसत आहे, म्हणजे ना असं बघितल्यानं दिसत नाही, कॅमेऱ्यातनं खूप क्लीन दिसत होतं हे, पण जसं मी पुसायला लागले ना पूर्ण पाणी गदळ झालेलं होतं, इतकी धूळ बसलेली आहे यावरती. म्हणजे समोरून हवा येते ना, एकदम खुला एरिया आहे समोर, हवेसोबत ना खूप सारी धूळ येते आणि ते पूर्ण त्या फर्निचरवरती बसलेले आहे. आणि मी आठ दिवसाला पंधरा दिवसाला क्लीन करतच असते, तरी पण खूप धूळ झालेली आहे. तर फायनली पूर्ण काढूनच मी स्वच्छ केलेलं आहे. छान पण वाटत होतं, नंतर खूप छान चमकत होतं, असं वाटत होती तर त्या शोकेसकडेच बघत राहावं. बाबाही जेवण करायला, बाबाचं जेवण चालू आहे इकडं, म्हणजे काहीच टायमिंग नाही त्यांची, कधी दोन वाजता जेवण करतात तर कधी दुपारी तीन, कधी कधी चार, कधी कधी पाच पण वाजतात, असं आहे त्यांचं. तर इकडं पूर्ण शोकेस मी पुसून घेतले, म्हणजे दोन तीन वेळा पाणी मी चेंज केलेलं आहे. खूप ध घाण झालेलं होतं पाणी, खूप धूळ जमलेली आहे, तर दिसत नाही तितकं बघितल्यानंतर, पण जसं मी काढायला लागले ना खूप सारी धूळ यावरती जमलेली आहे. आणि इथं जे कुंडे ठेवले आहेत ना हे पण किती सुंदर दिसत आहेत, पण यावरती खूप सारी धूळ आहे. याचा काही नंबर आज लागणार नाही आहे, कारण ही कामं करायला मी थोडंसं लेट सुरुवात केलेली होती, त्यामुळे ना फक्त फर्निचर पुसणं यामध्येच मला इव्हनिंगचे पाच साडेपाच वाजलेले होते, त्यामुळे मी नंतर काही केलेलं नाही, सगळं जिथल्या तिथंच ठेवलं. मी उद्या करणार आहे बाकीचं, कारण हे पाऊस एक इतका हात धुवून पाठी लागला आहे ना की काहीच काम करायचं मन होतच नाही, तरी पण ऑप्शन नाही, आता काढल्याशिवाय जमणार नाही, पाऊस असो ऊन असो काढायचं तर होतंच मला. तर सगळे कुंडे वगैरे ठेवलेले आहेत, खाली काढून शोकेस पुसून घेतलेला आहे. आणि जे आता चौकटी आहेत, खिडक्या आहेत, गेट आहे ते पण मी पुसून घेत आहे, म्हणजे सगळी पुसापुशीची कामं आज करून घेणार आहे. आणि हे कुंडे वगैरे धुणं, पडदे धुणं हे सगळं मी उद्या करणार आहे. उद्या मॉर्निंगला लवकर ही कामाला मी सुरुवात करणार आहे, कारण आज लेट झालेले ते हडकणार पण नाही, पाणी पाणी होणार आहे.
घर सगळं. तिकडे चेअर घेतलेले आहे, चेअरवरती थांबून मी वरच्या साईडचं पूर्ण फर्निचर पुसून घेतलेलं आहे आणि चौकटी पण पुसून घेतलेल्या आहेत. म्हणजे चौकटीलाही अशी धूळ जाळी वगैरे बसलेलीच आहे, तर लिक्विडच्या पाण्याने मी स्वच्छ करून घेतलेलं आहे पूर्ण चौकटी. परत बाहेरचं गेट ना पाऊस आणि ते म्हणजे पाणी लागल्यामुळे एकदम काळपट असा रंग त्याला आलेला आहे. म्हणजे परवाचा मी पेंट केलेला आहे, इतकं सुंदर ते दिसत होतं ना, पण हे पाऊस इतका आहे की ते चिखल वगैरे हे ते धूळ वगैरे बसून पाणी बसून पाणी पडून ना ते एकदम असं चिकटलोळ वेगळं झालेलं आहे, त्याचा रंग बेरंग झालेला आहे. मला गेट पण पुसायचं आहे. परत आता इकडची चौकट मी पुसून घेत आहे. म्हणजे चौकटच्या कड्या कोपऱ्याला ना हलकीशी जाळी धूळ जमलेली असते, किडे पण बसतात तिथं, पण थोडंसं लिक्विडचं पाण्यानं आपण पुसलो ना ते किडे सगळे पळून जातात, नंतर येणार पण नाही आहेत. तिकडं कवाडही मी सगळे पुसून घेतलेले आहेत संग संग. आणि इकडचं शोकेस मी काढलेलं नाही आहे, कारण आता हे स्वच्छच आहे. मी परवा गौराईमध्ये जेव्हा काढलेलं होतं तेव्हा सगळं स्वच्छ पुसूनच लावलेलं आहे, त्यामुळे यामध्ये जाळी जुळी धुरळा काही नाही, फक्त वरच्या साईडचं ग्लास मला पुसून घ्यायचा आहे. परत इकडे जे कम्प्युटरसाठी टेबल ठेवलेलं आहे त्याच म्हणजे आता ते टी व्ही तर नाही आहे, ते घेऊन गेले गॅरेजला. ते इथं सी पी यू आणि साऊंड बॉक्स ठेवलेला आहे, तेही मी पुसून घेतलेलं आहे आणि टेबल मी पुसून घेतलेले व्यवस्थित. खालच्या साईडला जाळी झालेलीच होती. आता हे ग्लास पण मी व्यवस्थित पुसून घेते, म्हणजे मूर्त्या काढलेल्या आहेत, फक्त वरून वरून मी पुसून घेतलेला आहे. तर झालेला आहे पूर्ण हॉल पुसून, म्हणजे भरपूर वेळ गेला यामध्ये, म्हणजे म्हणजे पाच साडेपाच यामध्येच वाजलेले होते. मग त्यानंतर परत मला रात्रीचा स्वयंपाक आणि भांडी कुंडी जमलेली होती, तर ही पण किचनची थोडीफार कामं राहिलेली आहेत. तर इकडचं दारही मी पुसून घेत आहे. या दाराला जी म्हणजे जितकी डिझाईन आहे ना, ते दार असो खिडकी असो, तितकी धूळ जमते आणि तितका वेळ लागतो ते क्लीन करण्यासाठी, कारण तिथं जाळ्या जुळ्या खूप जास्त बसतात, कारण त्यांना जास्त स्पेस भेटतो तिथं. त्या डिझाईनमध्ये ना छोटी छोटी घरं करून बसतात, आपल्याला व्यवस्थित काढता पण येणार नाही. त्यासाठी छोटं ब्रशच ठेवलेलं आहे मी. खिडकीतलं तर घाण निघतच नाही आहे, ब्रश घेतल्यानंच ते व्यवस्थित निघतं असं आहे. तर इकडं हे दार पण मी छान पुसून घेतलेलं आहे दोन्ही बाजूनं, म्हणजे डिझाईन आहे ना त्यामुळे त्याच्यामध्ये खूप सारी जाळीजुळी किडे बसलेले होते, तर लिक्विडच्या पाण्यानं पूर्ण पुसून घेतलेलं आहे. आता इकडचं दारही मी पुसून घेते. समोरची तर साफसफाई दररोज होत असते, पण मागच्या साईडला लक्ष जात नाही, कारण दार आपलं फक्त रात्रीच लाव लावते मी, दिवसभर गेट लावलेलं असतं. तर मागच्या साईडला ना या डिझाईनमध्ये जाळ्या जुळ्या झालेल्याच होत्या, ते पण मी छान व्यवस्थित पुसून घेतलेलं आहे. आणि खिडकीचे दाराच्या मागलचा एरिया आहे खिडकीचा, ते पण थोडासा तसाच झालेला होता, ते पण मी स्वच्छ करून घेतलेला आहे. तर झालेलं आहे पुसून. आणि बघू शकता जोरदार पाऊस सुरू झालेला आहे, सगळीकडे पाणीच पाणी झालेलं आहे. खूप वैताग आणला पाऊस, अजिबात पाऊस थांबत नाही. वर्षाला दोन तीन दिवस तरी उघाड देतो, पण या वर्षी ना अजिबात एक दिवसही पाऊस थांबत नाही, दररोज पाऊस येतो. तर बघू शकता सगळीकडे पाणीच पाणी झालेले आहे, पायपुसणी भिजलेली आहे बाहेरची. आणि इकडे बघू शकता साईडला जे प्लॉट आहे तिथं पूर्णपणे पाणी थांबलेलं आहे. तर थोड्या वेळाने मी खाली गेलेले होते आणि कढीपत्त्याचा फाटा मी मोडून घेऊन आले, म्हणजे मोडलेलं होतं ते हवेनं मोडलं असेल म्हणून मी ते घेऊन आलेले आहे. छान ताजा कढीपत्ता आहे. तर ते त्या पॅक पण डब्यात ठेवला आणि फ्रीजमध्ये ठेवलं तर चार आठ दिवस त्याचं जे आहे ना वास टिकून राहतो. आणि बघा आमचे राजकुमार पूर्ण चिम्म भिजून आलेले आहेत. पाऊस जोरदार आहे, सगळीकडेच पाऊस आहे. हा तेच म्हणत होता दिनेश, तिकडं पण खूप पाऊस आहे मम्मी.
तर मला अगोदर डोकं पुसून घे, कपडे चेंज कर, म्हणजे सर्दी खोकला ताप वगैरे येतो ना ते यामुळेच होतो. कारण हे मुलं ना भिजतच असतात दिवसभर, डोक्यावर काही घेत नाही, छत्री घ्यायला आवडत नाही, रेनकोट घालायला आवडत नाही, त्यामुळे ना खूप लवकर यांना सर्दी पकडते. तर ते टावेल दिलेलं आहे आणि अगोदर हेअर ड्रायरनं पूर्ण केसाचं पाणी सुकवून घेईल आणि टावेलनं अगोदर पुसून घेत आहे. आणि टावेल पांघरून इकडं आलेला आहे, म्हणजे अगोदर मोबाईलला चार्जिंग लावायचं असतं, कोणी कुठे जाऊ दे, हे मोबाईल खूप गरजेचा. तर इकडं अगोदर मी दिनेशला दूध गरम करून देत आहे. म्हणलं डिकॉक्शन चहा बनवू का नाही तरी अद्रक टाकून थोडासा चहा बनवते, पण दीपक दिनेश दोघंही चहा घेत नाहीत, कधीच चहा घेत नाहीत दोघंही. दिनेश तेच म्हणते मम्मी मला चहा वगैरे <laughs> नको, कारण सवयच नाही आणि त्यांना चहाचा टेस्ट कसा आहे ते सुद्धा माहीत नाही, कधीच घेत नाही ते. तर हळदीचं दूध दे म्हणत आहे, चांगलं पण असतं. तर इकडं दूध मी गरम केलेलं आहे, थोडीशी हळदी पावडर टाकून दिलेलं आहे. तर दिनेश दूध घेईल म्हणजे थोडंसं आराम पण वाटेल, सर्दी वगैरे होणार नाही. आणि दूध मी आणखीन इकडं गरम करायला ठेवलेलं आहे आणि माझ्यासाठी चहा बनणार आहे, कारण थंड वातावरण झालं की मग अद्रक टाकून थोडासा गरमागरम चहा घेतला छान वाटतं. तर इकडे दिनेश हळदीचं दूध पित आहे. कालचा दिवस असा गेला, हा दुसरा दिवस आहे, सकाळची वेळ आहे. सगळ्यांना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. इकडे आमचे राजकुमार चहा बनवत आहेत सगळ्यांसाठी, म्हणजे कधीतरी जास्त कामाचा गोंधळ असला मग दिनेश किंवा त्याचे पप्पा चहा बनवत असतात. तर आज चहा बनत आहे, मला आयता चहा भेटला आज, म्हणजे न करता कधी कधी प्यायला भेटला ना छान वाटतं. म्हणजे स्वतःच्याच हाताचा चहा, स्वतःच्याच हाताचं जेवण खाऊन ना कंटाळा आलेला आहे. कधीतरी वाटतं की कधीतरी कोणीतरी दुसऱ्यानं बनवून द्यावं. तर आज दिनेशने चहा बनवलेला होता, तर चहा वगैरे घेतला. त्यानंतर मी चढलेले आहे वरती, मला काहीतरी सामग्री पाहिजे होती. तुम्ही म्हणत होता ते काळ्या तिळीची चटणी खूप छान बनते, म्हणजे मी कधी बनवलेली नाही आहे, तर तेच आज मी बनवणार आहे. काळ्या तिळीची चटणी, परत जवसाची चटणी संपलेली आहे, तर ते वरती ठेवलेले ते काढून घेतलं. परत मी पीठ ठेवले जे मिक्स डाळीचं, म्हणजे तांदूळ आणि डाळ हे मी चकलीसाठी दळून आणलेलं होतं, तर ते पीठ पण मी काढून घेतलेले, कारण आज बनणार आहे धपाटी. कारण दुधी आणून ठेवलेले दिनेश दोन दिवस झालं म्हणत आहे मम्मी दुधी टाकून धपाटी बनव, तर त्याचा मुहूर्त काही लागेना, तर फायनली आज मुहूर्त लागलेला आहे. तर इकडं घेतलेले आहे दुधी मी आणि पीठ पण काढून घेतलेलं आहे. परत जी चटण्या बनणार आहेत ते पण मी घेतलेले, काळे तीळ आणि काय जवस वगैरे आहे सगळं काढून घेतलेलं आहे. आणि इकडं कुकरला डाळ पण लावलेली आहे, म्हणजे धपाटी सपक वरण आणि चटणी पण मी बनवणार आहे. म्हणजे बाबा व चटणी वगैरे खाणार नाही, तर त्यांच्यासाठी मी सपक वरणच बनवणार आहे. धपाटी आणि सपक वरण मस्त कॉम्बिनेशन आहे. चटणी बनवा किंवा न बनवा, पण सपक वरण जरूर बनवा, खूप छान लागते. तर इकडे दुधी घेतलेले आहे, खिसणी वगैरे जे जे आता लागणार आहे सामान सगळं <laughs> वरती ठेवलेलं ते मी काढून घेतलेले आहे. खिसणी वगैरे वरतीच मी ठेवलेली होती. आणि इकडे पिठं घ्यायचे तीन प्रकारचे, म्हणजे डाळ आणि तांदूळ भाजून मी हे दळून आणलेलं होतं, तेच मी दोन वाटी पीठ घेणार आहे. परत आता यामध्ये ज्वारीचं पीठ तीन वाटी मिक्स करायचं आहे. जर आपल्याकडे दळून आणलेलं पीठ नसेल म्हणजे बेसन आणि तांदूळ, तर जी घरामध्ये पीठ आहेत ते आपण घेऊ शकतो. म्हणजे ज्वारीचं पीठ तर सगळ्यांच्या घरी असतं, तर ते दोन वाटी घ्यायचं आहे. त्या हिशोबाने एक वाटी बेसन घ्यायचं आहे आणि एक वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. सगळे पीठ अगोदर चाळून घेऊया. तर इकडे जे डाळ आणि तांदूळ मिक्स पीठ होतं ते दोन वाटी घेतलेलं आहे. ज्वारीचं पीठ मी दोन वाटी घेतलेलं आहे, वेगळं बेसनचं पीठ मी घेतलेलं नाही कारण हे मिक्सच पीठ मी घेतलेलं होतं. सगळे पीठ मी अगोदर चाळून घेत आहे आणि यामध्ये मसाले अगोदर टाकायचे. म्हणजे धपाटी बनवायला जास्त वेळ कुठं लागतो तर पीठ मळण्यामध्ये खूप सारी तयारी असते. एक वेळा पीठ मळून झालं की धपाटी बनली समजा. तर इकडे चटणी बनवण्यासाठी मी सगळं काढून घेत आहे. म्हणजे जवस घेतलेले आहेत, काळे तीळ घेतलेले आहेत आणि थोडीशी पांढरे तीळ मी आणायला लावलेले आहेत धपाटीमध्ये टाकण्यासाठी, कारण आता यामध्ये काळे तीळ टाकेल तर ते मला वाटतं थोडंसं वेगळं दिसणार आहे. टेस्टमध्ये काही चेंज येणार नाही, दोन्हीचा टेस्ट सेमच असतो, फक्त दिसायला तीळ काळे आणि पांढरे असतात. तर इकडे एक वाटी मी पांढरे तीळ घेतलेले आहेत आणि कांदे खूप सारे घेतलेले आहेत, म्हणजे खूप सारे कांदे टाकून मी ही धपाटी बनवणार आहे. तर इकडं कांदे मी म्हणजे साल काढून घेतलेले आहे आणि सगळे कांदे धुवून मी चॉपरला चिरून घेणार आहे, कारण आता इतके कांदे एक एक चिरण किंवा खिसेन तर भरपूर वेळ जाणार आहे यामध्ये, म्हणून मी चॉपरलाचे कांदे चिरून घेणार आहे. म्हणजे पाच मिनिटाचं काम मिनिटामध्ये होऊन जाणार आहे. आणि इकडं लसूण मी वाटून घेतलेला आहे दहा बारा पाकोळ्या आणि चॉपर घेतलेला आहे आणि चॉपरमध्ये सगळे कांदे मी अगोदर बारीक करून घेते. कोथिंबीर इकडे मी बारीक चिरून घेतलेली आहे, लसणाची पेस्ट बनवून घेतलेली आहे आणि हिरवी मिरची भाजून पेस्ट बनवून घेतलेली आहे, जे याचा फ्लेवर धपाटीमध्ये छान येतो. तर इकडं थोडीशी कोथिंबीर ताटलीत काढून ठेवलेली आहे, म्हणजे सपक वरण बनेल त्याच्यासाठी मी इकडं जे जे आता रेसिपी बनतील म्हणजे धपाटी असो, सपक वरण असो किंवा भाजी असो, त्या हिशोबाने मी सगळी तयारी एकत्रच करून घेते. म्हणजे नंतर ना याला भरपूर वेळ जातो, म्हणजे एक वेळा तयारीला लागलो की मग सगळीच तयारी मी करून घेते, भाजी वरण काय काय बनणार आहे त्या हिशोबाने सगळं चिरून घेत आहे. तर कोथिंबीर लसूण इकडं थोडंसं जास्त प्रमाणात वाटून घेतलेले, म्हणजे त्यामध्ये धपाटेमध्ये टाकण्यासाठी होणार आहे, वरणासाठी होणार आहे. कांदा अगोदर चॉपरला बारीक करून घेते मी, म्हणजे चॉपर नसलं तर आपण खिसून किंवा एकदम बारीक असं चिरूनही टाकू शकता. तर इकडे चॉपरला सगळेच कांदे मी घेतलेले आहेत आणि एकदम बारीक करून घेतला, अगदी मिनटामध्ये एकदम छान हे कांदे झालेले आहेत, बघू शकता एकदम खिसल्यासारखे झालेले आहेत. तर आता हे सगळंच कांदा पिठामध्ये मी इकडे टाकत आहे. परत आता विचार केला की दुधीही मी न खिसता, म्हणजे खिसणी तर काढून घेतली पण आता वेळ भरपूर जाणार होता त्यामध्ये. आणि आज म्हणजे काल जसं तुम्ही बघितलं अर्धवट काम झालेलं आहे माझं कालचं, सगळं हॉलमधलं काढून ठेवलं मी, ते लावायचं आहे मला. तर थोडंसं लवकर किचनची कामं मला आवरायची होती, त्यामुळे ना इथे थोडंसं फास्ट <laughs> करण्यामध्ये मी लागलेले आहे. तरी पण धपाटी बनवायला वेळ थोडासा जास्त लागतोच, खाण्यासाठी खूप टेस्टी पण <laughs> बनवायला मेहनत जास्त लागते याला. तर इकडं दुधी पण सगळी साल काढून मी छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत आणि चॉपरला बारीक मी चिरून घेतले, एकदम खिसल्यासारखं झालेले हे पण. नंतर यामध्ये हळदी पावडर, चवीपुरतं मीठ आणि थोडीशी लाल मिरची पावडर टाकलेली आहे आणि एक ते दीड चमचा मी हिरवी मिरची पेस्ट टाकलेली आहे आणि जिरं आणि ओवा एक एक चमचा हातानं घासून टाकलेले आहे. फ्लेवर खूप छान येतो आणि यामध्ये आपण बेसन पण टाकलेलं आहे, पचनाला पण हलका असतं ओवा टाकल्यामुळे. तर इकडं जिरं ओवा हे सगळं टाकलेले, चवीपुरतं मीठ टाकूया आणि इकडं एक कप मी तेल घेतलेलं आहे, एक वाटी तीळ टाकलेले आहे, छान मिक्स करून घेऊया आणि नंतर तेल टाकायचं आहे. तेल टाकल्याने धपाटी छान सॉफ्ट बनून तयार होतात, म्हणजे गार झाल्यानंतर खूप छान टेस्टी लागतात. तर तेल टाकून मी छान मिक्स करून घेतलेलं आहे, म्हणजे छान या पिठाला चोळून घ्यायचं आहे पूर्णपणे. नंतर थोडं थोडंसं पाणी टाकून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. आपण हे धपाटे नाश्त्यात बनवू शकतो किंवा कुठेतरी आपल्याला एक दोन चार दिवसाचा टूर आहे तर फक्त कांदा स्किप करायचा आहे यामधला, बाकीच्या सगळ्या वस्तू टाकून आपण ही धपाटी बनवू शकता. खूप छान आणि टेस्टी लागतात, प्रवासामध्ये तरी आणखीनच छान टेस्टी लागतात. आणि मुलांना टिफिनला दररोज काय द्यायचं खूप मोठं टेन्शन असतं आपल्याला, तर त्यावेळेत आपण ही धपाटी बनवून देऊ शकतो. तर धपाटी मी कशा पद्धतीने बनवली नेक्स्ट व्हिडिओमध्ये जरूर बघा. आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करून नक्की सांगा. Bye bye.